लक्ष्मीनगर भागातील श्री विजयी हनुमान मंदिरात अर्धा किलो चांदीचे आभूषणे भेट. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव शहरामध्ये हनुमान जयंती दिनांक 23 एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. कोपरगाव शहरातील लक्ष्मीनगर भागामध्ये श्री विजयी हनुमान मंदिरामध्ये देखील हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात थाटामाटात साजरा करण्यात आला. या प्रसंगी श्री हनुमान जन्म उत्सव निमित्ताने लक्ष्मीनगर कोपरगाव येथील श्री हनुमान मंदिर सोमेश कायस्थ यांनी त्यांचे वडील कैलासवासी जगदीश कायस्थ जेके बिल्डर स्मरणार्थ अर्धा किलो चांदीचे आभूषणे या मंदिरास अर्पण केले आहे. या प्रसंगी अनेक भाविक या ठिकाणी उपस्थित होते. लक्ष्मीनगरातील श्री विजयी हनुमान मंदिर अत्यंत जागरूक देवस्थान असून ओळखले जाते. सोमेश कायस्थ यांनी या मंदिरात आभूषणे अर्पण करून हनुमान मंदिरात दर्शन घेऊन मंगलकामना व्यक्त केल्या आहेत. हनुमान जयंतीच्या दिवशी शंकर अन्नवाणी यांचा वाढदिवस होता. त्यांचा छोटासा सत्कार करून या प्रसंगी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. ग्रामीण आयुर्वेद महाविद्यालय व हॉस्पिटल, मांची हिल, आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आयोजित मूळव्याध, फिशर, भगंदर आजारासाठी इंजेक्शन, ऑपरेशन, क्षारसूत्र उपचार शिबिराचा लाभ घ्यावा. प्रत्येक आठवड्याच्या सोमवार ते गुरुवार 4 दिवस सकाळी 9 ते दुपारी 12 वाजता आयोजित केलेले आहे. तरी रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा. संपर्क डॉक्टर दिनेश पानगव्हाणे, संपर्क क्रमांक 8329830081. डॉक्टर शिवपाल खंडीजोड, 8975780848. संचालक दत्ता शिंदे, 9960493773. दूरध्वनी क्रमांक 02425299132.
लक्ष्मीनगरमध्ये विजय हनुमान मंदिराला
सोमेश
साहेबांनी यांनी अर्धा किलो चांदी आपल्या मंदिराला दिलेली आहे. त्याबद्दल मारुती मंदिराच्या वतीने आणि इथल्या ग्रामस्थांच्या वतीनं सगळ्यांना मी धन्यवाद देतो.
रमेश कायस्थ यांनी आमच्या हनुमान मंदिराला अर्धा किलो चांदी दान केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्यांचे मित्र राजाभाऊ बेलदार साहेब, तसेच पंचायत समितीचे गुंजाळ साहेब यांचा बी हातभार लावला त्यांनी आमच्या कामाला, त्यांचे आभार मानतो.
बेलदार साहेब. गुंजाळ. आमच्या लक्ष्मीनगर परिसरातील हे जागृत मारुती मंदिर बरेच 80 साली झाले ना, 80-85 साली सर्व नागरिक त्यावेळेस लक्ष्मीनगरमधले सर्व नागरिकांच्या पुढाकाराने, तसेच आमचे वडील स्वर्गीय जगदीश कायस्थ उर्फ जे के कॉन्ट्रॅक्टर यांच्या त्यांनी मार्गदर्शन घेऊन सगळ्या जनतेने इथल्या त्यावेळेस मंदिर हे 85 साली उभं केलेलं आहे. तसंच मला आज हनुमान जयंतीमुळं एक योग आला. इथले आमचे स्थानिक सगळे मित्र राजाभाऊ असतील, मुकुंदभाऊ असतील, बाबांचा फोन आला, तसेच सर्व साई लक्ष्मीचे आमचे शंकरभाऊ, तुषारभाऊ, या सगळ्यांनी मला सांगितलं काहीतरी आपल्याला गिरीश शिवाळे सगळेच म्हणतात. आणि आज मारुतीच्या कृपेने आणि स्वइच्छा शक्तीने मी थोडेसे चांदीचे दागिने आज या मंदिरात अर्पण केलेले आहे. अशीच कृपा मारुतीरायाची आमच्या सगळ्यांवर राहू देऊ, हीच ईश्वरची प्रार्थना करतो.